नमस्कार मंडळी, तर परत आज मी तुमच्यासाठी अशी खास रेसिपी घेऊन आलेली आहे. तर रेस्टॉरंटमध्ये अतिशय आवडीने स्टार्टर म्हणून हा पदार्थ खाल्ला जातो. अतिशय क्रंची आणि क्रिस्पी असे हे कॉर्न असतात. तर हे कॉर्न्स घरच्या घरी आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल करणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट असे तयार होतात. चवीलाही खूप छान लागतात आणि खूप क्रिस्पी आणि क्रंचीसुद्धा लागतात. तर आजची रेसिपी आपली स्टार्टर रेसिपी आहे. तर ही क्रंची कॉर्न किंवा क्रिस्पी कॉर्नची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. इथे बघा मधुमक्का आपल्याला घ्यायची आहे. तर इथे मी तीन कणीस हे मधुमक्काचे घेतलेले आहेत. ते चवीला छान गोडसर असतात आणि कोवळे असतात. तर हे छान असे सोलून आणि धुवून घेतलेले आहे. छान असे दाणे काढून घेतलेले आहे. त्यानंतर यासाठी पाच सहा लसूण मी बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर एक अद्रकीचा तुकडासुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे आणि एक शिमला मिर्च हे सुद्धा बारीक कट करून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्ही कांदासुद्धा टाकू शकता, तो सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. आता हे मक्याचे दाणे आपण पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पाणी उकळायला ठेवलेले आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपण सोलून घेतलेली ही मक्याची दाणे यामध्ये टाकणार आहोत. आणि दहा मिनटं छान उकळून घेणार आहोत. तर छान असे दहा मिनटं ही दाणे आपल्याला उकळून घ्यायची आहे. दहा मिनटं झाली की आपण एक दुसऱ्या पातेल्यामध्ये हे दाणे काढून घेणार आहोत. तर असे आपण हे चाळणीवरती किंवा दुसऱ्या पातेल्यामध्ये हे दाणे काढून घ्यायचे आहेत. पूर्णपणे पाणी निघेल याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे. तर आता आपण बघणार आहोत. तर बघा इथे मक्का शिजलेली आहे. मधुमक्का असल्यामुळे ही मक्का फार लवकर शिजते, त्यासाठी आपल्याला मधुमक्काच घ्यायची आहे. यामध्ये आता बाकीचे मसाले टाकून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा तिखट टाकणार आहोत.
त्यानंतर मी ब्लॅक पेपर टाकलेला आहे, याची पावडर करून टाकायची आहे. त्यानंतर बघा कॉर्नफ्लॉवर हा आपण बाइंडिंगसाठी वापरणार आहोत. रेस्टॉरंटमध्ये शक्यतो मैदा वापरला जातो, पण मी इथे तांदळाचं पीठ वापरणार आहे. तर हे एक चमचा मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता छान हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर अजून थोडं कॉर्नफ्लॉवर आपण यामध्ये टाकणार आहोत. तर मी अजून थोडं कॉर्नफ्लॉवर यामध्ये ॲड करणार आहे आणि परत एकदा हलक्या हाताने छान मिक्स करून घेणार आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे सुद्धा आपले हे दाणे छान क्रंची होतात. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. तर आता छान हलक्या हाताने या पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये थोडे थोडे करून हे मक्याचे दाणे आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने असे छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तळताना मात्र काळजी घ्यायची आहे, कधी कधी हे दाणे फुटूनसुद्धा उडू शकतात, तर ही काळजी शक्यतो सर्वांनी घ्या. आणि छान असे हे क्रिस्पी तळून घ्या, लवकरच तळल्या जातात. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे, जास्त फास्ट पण नाही आणि जास्त स्लो ही नाही. अगदी एक दोन सेकंदातच हे दाणे तळले जातात. तर या पद्धतीने असे हे टाकून आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. तळताना मात्र थोडे थोडे करूनच टाकायचे आहे, एकदाच पूर्ण टाकायचे नाही आहेत, नाहीतर त्यामुळे हे दाणे सगळे एका ठिकाणी गोळा होतील. तर छान असे हे वेगवेगळे असे क्रिस्पी आपले कॉर्न्स तयार होतात. तर आता याच पद्धतीने मी हे सर्व तळून घेत आहे.
आता हे सर्व तळून झालेले आहेत. एका बाउलमध्ये मी वेगळे काढलेले आहेत. त्यानंतर याला आपण फोडणी देणार आहोत. तर इथे एक चमचा तेल घेतलेला आहे, तुम्ही बटर घेऊ शकता. तर बटरचाही खूप छान असा स्वाद येतो, तर मी तेल वापरलेलं आहे. तर यामध्ये कट केलेले लसूण आणि अद्रक टाकणार आहोत. तर हे आपल्याला फक्त एक दोन मिनटंच परतून घ्यायचे आहे. फक्त कच्चापणा जाईपर्यंत आपण हा परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण बारीक कट केलेली शिमला मिरचसुद्धा टाकणार आहोत. ही सुद्धा एक दोन मिनटंच आपण परतून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपण तळून घेतलेले मक्याचे दाणे यामध्ये टाकणार आहोत आणि थोडंसं ब्लॅक पेपर आणि आमचूर पावडर हे आपण यामध्ये टाकणार आहोत. लाल तिखटसुद्धा आपण यात टाकलेला आहे. जर लहान मुलं खाणार नसेल तर तुम्ही यामध्ये हिरव्या मिरच्याचे तुकडे करून सुद्धा टाकू शकता. तर आता मोठ्या गॅसवरती हे छान एक दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मस्तपैकी आपले असे हे क्रिस्पी कॉर्न तयार झालेले आहेत. खूपच छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आपण प्लेटिंग करून घेऊ. तर एका प्लेटवरती मी हे सर्व कॉर्न टाकत आहे. तर बघा दिसायलाही किती छान रेस्टॉरंटसारखं दिसत आहे. तर यावरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि लिंबाची फोड ठेवून मस्तपैकी सर्व करायचं. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कसे झाले हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.